Sane Guruji Vidya Niketan Sanegaon SSB batch 2002चा स्नेहसंमेलन अतिउत्साहात साजरा. भेट आठवणीतील या आशयावर 22 वर्षानंतर SSC batch 2002 चे माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र येत योगिता हिरा हॉटेल, भागीरथी खार येथे स्नेहसंमेलन अतिउत्साहात साजरा करण्यात आला. आयुष्यात आपण भरपूर दिवस जगून घालवतो, पण असा एक दिवस आपण मित्रमंडळी एकत्र येऊन साजरा करावा ही संकल्पना मनी होती. ती पूर्ण करण्यासाठी साने गुरुजी विद्यानिकेतन सानेगाव SSC batch 2002 चे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनीने ठरवलं आणि ती संकल्पना प्रत्यक्षात साकारून एक अनोखा ट्रेंड जगासमोर ठेवला. शाळा संपल्यावर विस्कटलेल्या मित्रमैत्रिणी एकत्र येऊ शकतात हे जिवंत उदाहरण आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न काही वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदेश गायकर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.